नमस्कार, मी Kunal Tushar Shelar Horti India Farm Solutions चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतोय. आणि आज आपण उरुळी कांचनमध्ये इथं आलेलो आहे. तर आपण इथं बघू शकतो की हा आपण आपला कांद्याचा प्लॉट लावलेला आहे आणि याला लावून आता पन्नास पंचावन्न दिवस झालेले आहेत. आणि हा लागवड करण्याच्या आधी जेव्हा रोप बनवलं होतं तर त्या रोपाचा पण आपण व्हिडिओ बनवला होता आणि तो यूट्यूबवरती आपण टाकलेला आहे. तर आता आपण ह्या कांद्याच्या प्लॉटला लागण करताना आणि काय काय स्प्रे केलेले आहेत हे सर्व मी तुम्हाला त्याची माहिती देतो. आणि आपण प्लॉट बघू शकतो की किती सुंदर आत्ता सध्याला दिसतोय, की याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची मर झालेली नाही किंवा कोणत्याही प्रकारचा रोग आपल्याला दिसणार नाही आणि अतिशय उत्कृष्ट असा प्लॉट आपला आलेला आहे. तर आपण काय केलं की लागण करताना ज्या गड्ड्या होत्या तर ह्या आपण ऑक्सिफाईव्हमध्ये बुडून घेतल्या आणि मग त्याच्यानंतरून रोपाची लागण केलेली. त्याच्यामुळे काय झालं की जो मर होतो तर ते कमी होतो किंवा जो पॅथोजन येतो तो कमी होऊन जातो. आणि त्याच्यानंतरून आपण जो आपण काय केलं होतं की याला जी पहिली फवारणी घेतलेली ही चार दिवसानंतरून घेतलेली होती. तर त्या फवारणीमध्ये दोनशे लिटर पाण्यासाठी आपण सत्तर एम एल गोल आणि शंभर एम एल आपण झेड सेवन्टी असं वापरलेलं आहे. तर त्याचा रिझल्ट बघू शकतात की याची पा प्लॉटची जी काळोखी आहे किंवा जी ग्रोथ झाली ती चांगली झाली. आणि याच्यानंतरून आपण जी पहिली आंबवणी केलेली दहा दिवसानंतर, तर काय केलेलं आहे की जी मर होऊ नये प्लॉटमध्ये किंवा पीळ पडू नये, फ्युझेरम येऊ नये किंवा खालून कांदा सडू नये याच्यासाठी आपण एक हे केलेले आहे, आंबवणी केलेली आहे. तर त्याच्यामध्ये एकरी दीड लिटर लिटर ऑक्सिफाईव्ह आपण सोडलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या या प्लॉटमध्ये कुठेही मर झालेली नाही आणि कांदा अतिशय चांगल्या प्रकारे आपला लागलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग आपण तीन ते चार वरच्या फवारण्या केलेल्या आहेत. तर मी त्याच्याबद्दलही माहिती सांगतो. तर मग काय केलं की आपल्याला माहितीच होतं की मागच्या काही पंधरा ते वीस दिवसापूर्वी वातावरण एवढं खराब होतं, कंटिन्युअसली ढगाळ वातावरण होतं व कुठे काही भागांमध्ये पाऊसही पडला होता. पण आपण या सर्वांवरती मात करत आत्ता बघू शकतो की एकदम आयडियल प्लॉट केलेला आहे. की असा प्लॉट आत्ता जरी तुम्हाला कुठे बघायला भेटणार नाही आणि भेटेल तरी खूप तुरळक आहे. कारण की पंचावन्न दिवसामध्ये आता आपण जी पहिली फवारणी केली होती तर त्याच्यामध्ये काय केलं होतं की बायो थर्टी टू त्याच्यामध्ये अजून एक इन्सेक्टिसाईड आणि एक फंजीसाईड असा स्प्रे घेतला होता. आणि त्याच्यानंतरून जी दुसरी फवारणी केलेली होती तर त्याच्यामध्ये आपण पॉलिपी वापरलेलं होतं, त्याच्याबरोबर पण इन्सेक्टिसाईड आणि फंजीसाईडचा स्प्रे केलेला आहे. आणि जे इन्सेक्टिसाईड फंजीसाईड कोणते वापरले आहेत ते मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये खाली टाकून देईल. हां, नंतरून आपण जो तिसरा स्प्रे केलेला आहे तर त्याच्यामध्ये काय केलं आहे की आपण मायक्रोव्हायटलचा स्प्रे केलेला आहे. तर मायक्रोव्हायटलमुळे काय झालं की मा मायक्रोन्यूट्रिएंटची जी कमतरता आहे ती भरून निघाली होती. आणि मायक्रोव्हायटलचा आपण काय करतो की महिन्यातून एक स्प्रे तर आपण कांद्याला काढतच असतो, त्याच्यामुळे ग्रीनरी टिकायला आणि झाडाची जी रेझिस्टन्स पॉवर असते ती वाढायलाही मदत होते आणि झाडाचा लशही चांगला राहतो आणि कलरही डार्क असतो आणि फोटोसिंथेसिस चांगलं होत राहतं. तर ते आपण महिन्यातून एक वेळा कंटिन्युअसली फवारणी करत असतो. आपण काय केलं होतं की जेव्हा तिसरं पाणी दिलेलं आहे आपण कांद्याला तर याच्यामध्ये आपण तिसऱ्या पाण्याला खालून आपण पिनाक पीके आणि याच्याबरोबर आपण एंडोरायझा हे दोन प्रोडक्ट दिले होते. म्हणजे फॉस्फरसचे अपटेक चांगला होईल आणि जे पांढरे मुळे आहेत यांची चांगली ग्रोथ होण्यासाठी आपण हे दोन प्रोडक्ट दिलेले होते.
आणि जे आता आपण पाचवी स्प्रेइंग करणार आहे, तर स्प्रेइंगमध्ये आपण काय करतोय की आत्ता आपण आपली जी गाठ आहे ही लिंबूसारखी चांगली तयार होण्यासाठी आपण कॅल्सिओ आणि ॲम्ब्रो ह्या दोन प्रोडक्टचा आपण वरनं फवारणी घेणार आहेत. आणि हे करत असताना आपण वेळोवेळीमध्ये रासायनिक खतांचाही वापर केलेला आहे, तसंच बायोलॉजिकल बऱ्यापैकी आपण वापरलेले आहेत. त्याच्यामुळे हा प्लॉट आपला एकदम आयडियल आणि सुंदर आलेला आहे. आणि जर तुम्हाला याच्याविषयी अधिक काही माहिती लागत असेल तर तुम्ही आम्हाला आमचा जो संपर्क नंबर दिलेला आहे त्याच्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर बाकी आम्ही तुम्हाला पुढील जसं काय काय आम्ही करणार आहे त्याची अपडेट आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये देतो आणि पुढे जे काही वापरू त्याचीही तुम्हाला आम्ही माहिती सांगणार आहे. तोपर्यंत धन्यवाद, नमस्ते.